हॅलो फ्रेंड्स, जी स्त्री स्वतःच्या पायावर उभी असते ना, ती तिचे आणि मुलांचे शौक स्वतः पूर्ण करते. आणि आज फायनली आम्ही आज टू व्हीलर घेतलेली आहे. हाय फ्रेंड्स, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Mohini ki duniya. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात आणि मला पाहायला आवडतं, परंतु मला प्रमोशनचे कामं एवढे आहे दिवाळीपर्यंत की माझे डेली ब्लॉग येत नाही आहे, त्यासाठी माफी मागते. परंतु तुम्ही सर्वजण मला इतकं प्रेम देताय त्यासाठी thank you so much. सकाळ झालेली आहे आणि सकाळ झाल्याबरोबर सगळ्यात अगोदर स्वराजच्या टिफिनची तयारी आणि आज त्याच्यासाठी हेल्दी आणि टेस्टी बटाट्याचा पराठा केला होता. पहिला खराब झालेला आहे. माझा पहिला पराठा कोणताही असो, डोसा असो, पराठा असा खराबच होतो. तुमचा पण होतो का ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि स्वरासाठी मस्त पैकी मनुका आणि चार ते पाच बदाम टाकलेले आहे, तर ते त्याला देत असते. दोन बदाम त्याच्या, दोन बदाम माझे आणि मनुका. तर भरपूर
ती पोरगी ट्रेंडी पाहिजे, एल व्ही प्राडा फेंडी फक्त.
मी आज खूप आनंदात होती आणि डान्स करत होती. त्याचं एक पहिलं कारण म्हणजे आज मी स्वतःच्या बळावर इथे आहे की आज मी फ्लॅट पण घेऊ शकणार आहे स्वतःच्या स्वतःच्या मुलासाठी. आणि त्याच्यानंतर गाडी गाडी ही खूप महत्त्वाची आहे पुण्यात असताना. आणि कर्ज करा आणि कर्ज करून गाडी घ्या आणि नंतर त्याचे हप्ते फेडत बसा, हे मला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे कसं आहे, आज आपले दिवस चांगले आहे, उद्या जर आपले दिवस वाईट झाले म्हणजे प्रमोशनचे कामं थांबले किंवा यूट्यूबचं पेमेंट थांबलं तर एवढेच आ मुलांना पोसायचं की ते हप्ते भरायचे. त्याच्यामुळे मी हप्त्यावर कोणतीच वस्तू घेत नाही आणि मी गाडीसुद्धा हप्त्यावर घेणार नाही आहे. आता तुम्हाला प्रश्न पडणार असणार, मग ही गाडी कॅशनं घेणार आहे का? तर त्याचं पण उत्तर देणार आहे, हो, गाडी मी कॅशनंच घेणार आहे. तर आम्हाला आज गाडी आणायला जायचं होतं आणि त्याचा हा आनंद मी व्यक्त केला. स्वराजला उठल्या उठल्या मी मनुका, बदाम आणि एक ग्लास पाणी देत असते. तर साहेबांनी आज बेडवरच पाणी सांडून दिलेलं आहे आणि त्याचाच धब्बा तो आमच्या प्रमोशनच्या गाडीवर लागलेला आहे. तर साहेब उठले, साहेबांची तयारी केली आणि साहेब चालले स्कूलला.
ठेवा हात डोईवरी, शिणली रे काया तुझ्या सावलीत जन्म.
तर काही वेळ मी सुंदरी ऐकलं आणि त्याच्यानंतर मग स्वराज उठणार होता, तर तेव्हा मी स्वामींचं गा नामस्मरण वगैरे लावत असते. स्वराज स्कूलला गेलेला आहे फायनली. आणि स्वराज स्कूलला गेल्यानंतर सगळ्यात अगोदर मी कचरा वगैरे काढून घेत असते. कचरा काढल्यानंतर मला लगेच पोछा मारायचा असते. तर मी आज नानापेठ येथे जाणार होती आणि तिथून मला म्हणजे मी गाडी गाडीच्या शोधात होती, कारण कसं आहे, आपली ती स्वतःची स्वतःचीच गाडी अस असते. रूम पार्टनर देते पण तिला पण क्लास वगैरे असतात, त्याच्यामुळे मग माझी खूप वर्दळ होते, ओला बुक करा, हे करा, ते करा. तर त्याच्यामुळे तर इथून खूप छान ऊन येते आणि गादी जी ओली झाली होती, प्रमोशनची गादी आहे ती. आणि जे कार्पेट बघताय ना तुम्ही, ते सुद्धा प्रमोशनचं आहे. तर त्याच्यामुळे मला नानापेठ म्हणजे मी नवीन पण गाडी घेऊ शकते, मी खोटं बोलत नाही. जर नवीन गाडी जरी घ्यायची असेल कॅशमध्ये तर मी ती एका दिवसात घेऊ शकते.
परंतु माझं असं म्हणणं आहे की जर आपलं काम सेकंड हँड गाडीनं होत असेल तर कशाला आपण दीड लाख रुपये खर्च करायचे. तर जी मी गाडी घेतलेली आहे ती म्हणजे एकच त्याचा ओनर आहे आणि समोरचा व्यक्ती टीचर होता आणि त्याने फक्त सात वर्षच ती गाडी यूज केलेली आहे आणि खूप छान गाडी मला फक्त तीस हजाराला भेटलेली आहे. त्याच्यामुळे मी त्या गाडीचा सौदा केलेला आहे आणि मला आज ती गाडी आणायला जायची होती. कारण मला कसं बाहेर जाणे म्हणजे हॉस्पिटलला जाणे, त्याच्यानंतर फ्रूट्स वगैरे आणणे आणि आता मी मेकअप म्हणजे शूट जास्तीत जास्त बाहेर करत असते, त्याच्यामुळे आपल्या स्वतःची गाडी असणे खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळेच मला आज गाडी घ्यायची होती आणि स्वरा आणि स्वराज ते एवढे हॅपी होते की चला आपली आपली मम्मी टू व्हीलर घेणार आहे, जुनी का होईना. त्यांना ॲडजस्ट करायला करणं मी शिकवलेलं आहे की जे गोष्ट भेटेल त्याच्यात आनंदी राहा आणि हॅपी राहा. कारण आपल्याला दीड लाखाची गाडी पण आपलं काम करणार आहे आणि सेकंड हँड पण गाडी आपलं काम करणार आहे. तर मी लादी वगैरे म्हणजेच कचरा काढला आणि त्याच्यानंतर लादी वगैरे पुसून घेतली आणि आता माझे सर्व कामं झालेले आहेत. आणि आता सगळ्यात पहिले मला जे मेडिसिन सुरू आहे ते मला सकाळी घ्यायचं आहे. ते हे याचा टायमिंग नऊचाच आहे, परंतु मला आवरेपर्यंत दहा वाजले होते. तर मी आता इथं माझं जे एनर्जी ड्रिंक आहे ती नाश्त्यामध्ये चिप्स घेतलेले आहेत आणि एक मल्टीव्हिटॅमिनची मला गोळी चालू आहे, कारण माझ्यामध्ये ना हिमोग्लोबिन वगैरे खूप कमी झालेली आहे. कारण दिवसभर शूट करणे, एडिटिंग करणे, पोस्ट करणे, त्या वेळात ना मी पाणी कमी पिते, जेवण वेळेवर करत नाही, नाश्ताच बारा एक वाजता, जेवण तीन चार वाजतात आणि रात्रीचं जेवण खूप लेट करते. त्याच्यामुळे भरपूर शरीरात कमतरता होत आहे. आता ते लेवलला येण्याचा थोडा थोडा प्रयत्न करत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की म्हणजे एक्झर्शन एवढं होत आहे की आता तुम्ही हे करा, तुमच्या घरात नवरा बायको आहे तर काही कामं नवरा वाटून घेतो, काही कामं बायको वाटून घेते, परंतु इथं नवरा बायकोची भूमिका, मायबापाची भूमिका जी एकटीलाच घ्यावी लागते. <coughs> नाश्ता आटोपला तोपर्यंत पाणी गरम झालं होतं. अग पाणी गरम झाल्यानंतर आंघोळ केली, पूजा वगैरे आटपून घेतली ना, स्वामींचं नामस्मरण वगैरे. आणि इथं लगेच मग रिटर्नचे पार्सलवाले येतात, तर मग त्यांचा कॉल येतो, मग ते सांगतात हे रिटर्नमध्ये आहे, ते रिटर्नमध्ये आहे, ते रिटर्नमध्ये आहे. तर आज चार ते पाच प्रोडक्ट रिटर्नमध्ये होते, तर ते फायनली मी घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर मग नानापेठ येथे गेले आणि तीस हजाराची खूप छान अशी मी गाडी घेऊन आलेली आहे टी व्ही एचची आणि खूप छान गाडी आहे, तुम्ही बघू शकता. आणि चालून पण बघितली आणि बा कॅशनेच घेतलेली आहे गाडी, म्हणजे तीस हजार त्यांना दिले आणि पंचेचाळीस दिवसात एन ओ सी वगैरे माझ्या नावावर वगैरे गाडी वगैरे म्हणजे डायरेक्ट येऊन जाणार. तर मैत्रीण आली सोबत ती आणि तिचे मिस्टर आले होते आणि त्यांनीच दोघांनी म्हणजे गाडीचा सौदा वगैरे केला, मला सोबत घेऊन गेले आणि खूप छान मला गाडी घेऊन दिलेली आहे. तुम्ही बघू शकता गाडी खूप म्हणजे खूप छान आहे. आणि स्वरा होती त्याच्यामुळे स्व लक्ष्मीचं पूजन म्हटलं <coughs> लक्ष्मीच्याच हाताने करावे म्हणून मग स्वराच्या हाताने मस्तपैकी गाडीचं पूजन वगैरे करून घेतलं. तिला सांगितलं असं पूजन कर, तसं पूजन कर आणि ती पण हे खूप एक्सायटेड होती की चला आपल्या मम्मीने फायनली आपल्याला गाडी घेतलेली आहे. कारण स्वराच्याही हॉस्टेलमध्ये मला इतक्या वेळा जावं लागते ना, त्याच्यामुळे ओला जाण्या येण्याचे डायरेक्ट आठशे रुपये घेतो. इथं काय तीन दोनशे रुपयाचं पेट्रोल, तीनशे रुपयाचं जरी पेट्रोल टाकलं तर जाणं येणं होऊन माझं म्हणजे मार्केटमध्ये कितीतरी असं फिरणं होते. आणि गाडी कशी आहे तुम्ही नक्कीच सांगा आणि तुम्हाला माझा हा डिसिजन आवडला का? कारण थेंबे थेंबे तळे साचे. आज मला तीस हजारात गाडी भेटली, माझं हे कामही होते. नाही काही तर ही गाडी समजा तीन वर्ष सरी जरी गेली ना तर माझे पैसे वसूल आहे. कारण एका महिन्याला ओलाचे रिक्षाचे पैसे कितीतरी जातात. त्याच्यामुळे माझा माझा असा निर्णय तुम्हाला योग्य वाटला का ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गाडी कशी आहे ते सुद्धा नक्की सांगा. दीड लाखाची गाडी घेतली असती विनाकारण अंगावर कर्ज आणि आत्ता पैसे द्या. आज सर्वांची वेळ सारखी नसते, त्याच्यामुळे आता सर्व चांगलं आहे तर पटापट स्वतःची जागा, गाडी, बँक बॅलन्स करून घ्यायचं. कारण माझे काही जास्त खर्च नाही. मला तुम्हाला आधी पण सांगितलेले आहे, मला चपलीपासून, क्रीम्सपासून, कपड्यांपासून, घरातल्या वस्तूपासून सगळं काही मिशो, फ्लिपकार्ट, अमेझॉन देतं. माझ्या मुलांनासुद्धा तेच देतं. मुलांचे जास्तीत जास्त खर्च त्याच्या मावश्याच उचलतात, त्याच्यामुळे टेन्शनच नाही. आणि आज खूप बरं वाटलं की स्वतःच्या हिमतीने मी घर चालवत आहे, दोन मुलांचा सांभाळ करत आहे. म्हणजे खूप म्हणजे खूप बरं वाटलं. आणि स्वामींना म्हणजे मी नेहमी thank you so much बोलते की खरंच स्वामी आहेत म्हणून मी आहे, स्वामी नसते तर माझ्या आयुष्यात खरंच काहीच नसतं. आणि फायनली आपली लक्ष्मी घरात आलेली आहे. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मस्त स्वामींचं नामस्मरण जे असते ते लावून देत असते आणि घरात धूप दीप अगरबत्ती लावून दिलेली आहे. आणि आज व्हिडिओ अजिबात शूट झाले नव्हते, कारण की मी गाडी आणायला गेली होती बारा म्हणजे एक वाजतापासून गाडी आणायला गेली होती, तर मला घरी गाडी आणण्यासाठी सहा वाजले. मग डायरेक्ट गाडीचं पूजन वगैरे केलं, घरात आल्यानंतर भांडी वगैरे घासून घेतली, क्लिनिंग वगैरे आटपून घेतलं आणि क्लिनिंग वगैरे आटोपल्यानंतर व्हिडिओ शूट केले. नंतर मला बी ट्वेल्वचे इंजेक्शन चालू आहे तर स्वराजला घेऊन हॉस्पिटलला गेली, इंजेक्शन वगैरे घेतलं, मेडिसिन आणलं, फ्रूट्स आणले, येताना भाजीपाला आणला, कारण स्वराज उद्या स्वराजला उद्या स्कूलला त्याच्या सोडून द्यायचं आणि लगेच स्वराला हॉस्टेलला सोडून द्यायचं आहे. तर त्याच्यामुळे आणि गाडी घेऊन आठ ते दहा दिवस झालेले आहेत. हा ब्लॉग खूप लेट अपलोड झालेला आहे, म्हणजे आठ ते दहा दिवस तर नक्कीच झालेले आहे. <coughs> तर कशी वाटली माझी गाडी नक्की सांगा. आणि खूप दिवसाने गाडी हातात घेतली, त्याच्यामुळे मला थोडंसं टेन्शन पण येत होतं की बाबा कसं करू कसं नाही, म्हणजे गाडी घेतली आणि पहिल्यांदाच चालवायला मार्केटमध्ये गेलेली होती. तर असा होता आजचा आमचा ब्लॉग. आमच्या घरातला नवीन मेंबर तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझा डिसिजन तुम्हाला आवडला की नाही ते सुद्धा सांगायला मात्र विसरू नका. आणि आता आपलं गाडीचं स्वप्न सेकंड काय हँड का असेना पूर्ण झालेलं आहे आणि लवकरच आता आपण स्वतःची जागा, हक्काची जागा घेणार आहोत आणि ते पण विचारपूर्वक चौकशी करून आणि जी या जा जी जागा म्हणजे महानगरपालिकेच्या हद्दीत येणार, जी जागा पडणार नाही अशीच जागा मी घेणार आहे. तो चलो अशा पद्धतीने आजचा दिवस गेला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडत आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेलचे आयकॉन बटन दाबा. Thank you so much video पाहण्यासाठी. Bye bye. Shri Swami Samarth.